अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मंगल कलशाची कशी स्थापना करावी हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. डिशमध्ये तांदूळ घ्यायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं, कलश ठेवायचा, मध्यभागी स्वास्तिक काढायचा, साईडने वर खालनं वरती हळदी कुंकाच्या लाईन मारून घ्यायच्या. आणि या कलशाचं, मंगल कलशाचं खूप महत्त्व आहे. म्हणजे त्यांचं नावच आहे की मंगल कलश. हा देवीचा वास करतो घरात. हा कलश खूप महत्त्वाचा आहे आणि देवी स्वरूपात आपल्या घरात हा वर्षभर ठेवायचा असतो. आपली देवी असते, म्हणजे आपण जसं बोलतो ना की आपली कुलस्वामिनी कोणाची जी असेल ती, म्हणजे त्या रूपात तो वास काय कलश आपल्या घरात वास करत असतो. आणि खूप महत्त्व म्हणजे खूप प्रभावशाली आहे. घरात सुख समृद्धी ऐश्वर सगळं टिकून राहतं. सगळे निगेटिव्हिटी दूर होते, पॉझिटिव्हिटी घरात राहते. मंगल कलशाची मंगल कलशाच्या स्वरूपात म्हणजे एक देवीच आपल्या घरात वास करते. धनधान्याने आपलं घर उजळून निघतं. हळदी कुंकू म्हणजे लावून स्वास्तिक वगैरे काढून झालं की त्यात पानस म्हणजे सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं. आणि एक रुपयाचं नाणं सुपारी टाकल्यानंतर हळदी कुंकू हळदी कुंकू वाहून त्या अक्षदा फुल टाकून घ्यायचं कलशामध्ये आपल्याकडे असेल तर. आणि वरती मग विड्याची पानं ठेवा तुम्ही, सहा नऊ ठेवा किंवा पाच ठेवा, किंवा मग आंब्याची पानं असेल तर आंब्याची ठेवा, तुमच्याकडे जी असेल ती ठेवा. वर्ष हा भर हा कलश आपल्या घरात असतो. त्याच्यातलं जर नारळाला तडा वगैरे गेला तर तुम्ही चेंज करू शकता. पाणी मंगळवारी शुक्रवारी त्याच्यातलं पाणी तुम्ही चेंज करू शकता. तांबे वगैरे घासून नाही का. परत आपण त्याच्यावरती म्हणजे तुम्ही जर जो नारळ ठेवला तर तुम्ही डेकोरेशनही करू शकता. म्हणजे तुम्ही देवीचं तो मुकुट लावू शकता किंवा दागिने वगैरे तुम्ही त्यातला घालू शकता त्या देवीला, किंवा मग साडी वगैरे घालू शकता. जशी तुमची इच्छा तसं तुम्ही मंगल कलश जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही मंगल कलश डेकोरेट करू शकता. खरंच ज्या ताईंच्या घरात नाही ना त्यांनी करून बघा. ह्या नवरात्रीत खरंच मंगल कलशाची स्थापना करून बघा, अनुभव घेऊन बघा. आणि कलश स्थापन करताना आपण श्रीसुक्त, नवार्ण मंत्र, विष्णू सहस्रनाम असे मंत्र स्तोत्र लावून द्यायचे. असे मंत्र लावून कलशाची स्थापना करावी. आणि या कलशाचं खूप महत्त्व आहे. आणि कलशाच्या वरच्या भागात महाविष्णूंचे स्थान आहे, गळ्याच्या भागात रुद्रांचं रुद्रस्थान आहे म्हणजे महादेवांचं स्थान आहे, आणि खाली लास्टच्या भागात ब्रह्मदेवाचं स्थान आहे, आणि मध्ये गोल भा गोल भागात पूर्ण आपल्या कुलदेवताचा वास. म्हणजे हा कलश पूर्ण देवदैवतांनी भरलेला असतो. हा मंगल कलश घरात खूप प्रभावशाली आहे आणि खरंच स्थापना करा ह्या नवरात्रीत मंगल कलशाची. असं आम्ही मंगल कलश सजवला आणि स्थापना केली आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.